तो बायको कितीही रागू द्या, फक्त तिच्याकडे पाहत राहायचं, बोलायचं नाही. बोलला मग मी आला, तू बोलायचंच नाही, फक्त असं 5 मिनिटं पाहत राहायचं. ते बंद होतं बोलायचं, त्याची अक्कलच बंद झाली, ते काय करेल. पहिलं वाक्य. दुसरं वाक्य, बायको जरा लई जोरात बोलायला लागली ना, टीव्हीचा आवाज थोडा वाढवायचा, तिचा पावर थोडा कमी होतो. आणि तिसरं वाक्य, थोडं हसत जायचं. हसणे हा सगळ्यात मोठा औषध आहे मला. नवरा बायकोचं भांडण झालं, थोडं हसायचं. आणि चौथा मुद्दा झाला ना, तिथून निघून जायचं, जरा पावर कमी होते तिथं. त्यानं तेवढ्या झपाट्यात उचलून आपटली, मेलीच होती. 29 वर्ष जाऊन बसलो वव्या त्याला, वव्या घ्यायला येऊन तिसऱ्या अध्यायातल्या. जळेविन बुडविती, आगीविन जाळीती, दोरेविन बांधिती, चिखलेविन रोविती, पाशकेविन गोविती, हे ज्ञाननिधीचे
भुजंग.